नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज ग्रामपंचायत बाळू पाटलाची वाडी येथे, बाळू पाटलाची वाडी, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा येथे जे नवनियुक्त सरपंचाची आज निवड झालेली आहे आणि त्यांचे जे पती आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की ही निवड झाली याबद्दल आपलं मत काय आहे. धन्यवाद.
ग्रामपंचायत बाळू पाटलाची वाडी येथे आज सरपंच पदाची निवड करण्यात आलेली आहे. तरी माझी पत्नी सौ शोभा विकास धायगुडे यांची आज सरपंचपदी निवड झालेली आहे. तर ग्रामपंचायत बाळू पाटलाची वाडी तसेच ग्रामस्थांतर्फे आणि बॉडी यांनी निवड केल्याबद्दल त्यांचे मी हार्दिक हार्दिक अभिनंदन, आभार मानत आहे. तरी येणाऱ्या दिवसात म्हणजे येणाऱ्या काळात जेवढा विकास गावचा होईल ह्या उद्देशाने काम करण्याचे मी प्रयत्न करील. आणि सर्वांनी म्हणण्यापेक्षा आमच्या गावचे तंटामुक्ती अध्यक्ष किसन दादू धायगुडे पाटील यांनी आज आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांना सरपंच पदाची आज माझी संधी मिळाली ती त्यांच्या अध्यक्षतेखाली मिळाली आहे. तर त्यांचं मी मनपूर्वक मनपूर्वक असं अभिनंदन आणि आभार व्यक्त करत आहे. तर गावच्या विकासासाठी जेवढं म्हणजे विकास होईल तेवढं मी जास्तीत जास्त प्रयत्न करण्याचा, म्हणजे माझी पत्नी प्रयत्न करण्याचा प्रयत्न करेल, मी त्याच्यात सहभाग राहील. एवढं बोलून मी माझे भाषण माझे बोलतो. धन्यवाद. जय हिंद, जय.
मी शोभा विकास धायगुडे, बाळू पाटलाची वाडी, ग्रामपंचायत सदस्य या सरपंचपद या विषयी निवड झाल्याबद्दल ग्रामपंचायतांचे आभार मानते. गावच्या विकासासाठी प्रयत्न करेन.
मी अमोल सुरेश यादव, ग्रामपंचायत सदस्य, बाळू पाटलाची वाडी. आज आमच्या इथे सरपंच निवडीचा प्रोग्रॅमची तारीख ठरलेली होती. त्याप्रमाणे विस्तार अधिकारी पंचायत समिती खंडाळा श्री सनील बोडरे, आमचे ग्रामपंचायत अधिकारी बाळू पाटलाची वाडी श्रीमती शिंदे स्नेहल शिंदे मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली आज आमच्या बाळू पाटलाच्या वाडीचे सरपंच निवड पार पडली. त्याबद्दल आमचे ग्रामपंचायत बॉडीतले सगळे सर्व सदस्य यांनी त्यांचे अभिनंदन केले आणि आज गावातील सर्व मंडळी म्हणजे आमचे मार्गदर्शक किसन तात्या धायगुडे असतील, आमच्या विकास सोसायटीचे चेअरमन बापूराव धायगुडे असतील, हे सर्वजण सगळे उपस्थित राहून त्यांना शुभेच्छा दिल्या आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊन की गावचा विकासासाठी सगळेजण आम्ही बॉडीतील सर्व मेंबर सरपंच सौ शोभा विकास धायगुडे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या पाठीमागे उभे राहून आम्ही गावच्या विकासासाठी पूर्णपणे सहकार्य करू. हीच एवढं बोलून मी माझे दोन शब्द.
माझे नाव कांतीलाल बापूराव धायगुडे, सामाजिक कार्यकर्ता आणि माजी ग्रामस्वच्छता अभियान अध्यक्ष. तर आजच्या या कार्यक्रमाचा औचित्य असं आहे की ग्रामपंचायत बाळू पाटलाची वाडी नवीन सरपंचपदी निवड करण्यासाठी आजचा जो ठराव झालेला आहे, त्यासाठी प्रशासकीय यंत्रणेमार्फत खंडाळा तालुक्याचे विस्तार अधिकारी सनी बोडरे साहेब, तसेच आमच्या ग्रामसेविका शिंदे मॅडम आणि इतर गावातील सर्व आजी माजी सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, तसेच सोसायटीचे सदस्य, चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व कार्यकर्ते, तसेच आमच्या गावच्या या ग्रामपंचायत तसेच सामाजिक ह्याचे विधाते किसन दादू धायगुडे मार्गदर्शक आणि काशीनाथ दादू धायगुडे अण्णा यांच्या मार्गदर्शनाखाली आणि तसेच ग्रामपंचायत सदस्य यांच्या मार्फत आज नूतन सरपंच पदाची निवड झालेली आहे. त्यांचं नाव सौ शोभा विकास धायगुडे यांची सर्वानुमते निवड करण्यात आलेली आहे. तरी त्यांचं मी समस्त ग्रामस्थ मंडळ तसेच महिला यांच्या वतीने आणि सदस्य ग्रामपंचायत बाळू पाटलाची वाडी यांच्या वतीने त्यांचं हार्दिक असं अभिनंदन करतो. जय हिंद, जय
आज नवनिर्वाचित सरपंच पदाच्या निवडीसाठी शोभा विकास धायगुडे यांची सर्व मताने ग्रामपंचायत सदस्य यांच्या बहुमताने निवड करण्यात आलेली आहे. तरी त्यांना पुढील वाटचालीसाठी, गावच्या विकासासाठी काम करण्यासाठी हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तात्याबा धायगुडे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष. आज आमच्या ग्रामपंचायतीच्या सरपंच निवडीचा कार्यक्रम नुकताच पार पडला. या निवड प्रक्रियेमध्ये सर्व सहकारी सदस्यांच्या आणि आमचे मार्गदर्शक ज्येष्ठ नेते किसन तात्या धायगुडे व दुसरे मार्गदर्शक काशीनाथ अण्णा धायगुडे यांच्या नेतृत्वाखाली ही निवड प्रक्रिया पार पडली. बिनविरोध निवड प्रक्रिया पार पडली. येणाऱ्या कालखंडामध्ये आमच्यासह सर्व सहकारी सदस्य व आमचे मार्गदर्शक नेते मंडळी यांच्याबरोबरीने सौ शोभा धायगुडे यांना विकासात्मक वाटचालीसाठी शुभेच्छा तर देतोच, त्याचबरोबर सर्व प्रक्रियेमध्ये आम्ही 100% ताकदीने सहकार्य करू आणि सर्व ग्रामपंचायत कमिटी असेल व सरपंच, उपसरपंच या सर्वांना पुढील त्यांच्या विकासात्मक राजकीय वाटचालीला आपल्या ग्रामस्थांच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.